Oh

थासात असा नळीत येतोला देवाचा काय

आता घरात करीत काय करूया काहीतरी काय करूया तूच सांग काय करूया तूच काय करूया त्रास झालो माझ्यासोबतच होतात ना माहिती घरात आता आता असा करूया येळ तर जाऊ खरात चल इथं हा ये चल पोतुतून काय झालं रे जमीन काहीतरी सा ते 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 पुन्हा पुन्हा काय होता आलेला आहे वेगळे नाही पोतुतून खळला काय बायचे तोंड मला काय करते तुला

राजा आणि शिपाई होय आता मला एक सांग काय राजा कोण मी तू राजा तू तू राजा, राजा राजा माहिती आहे काय काय माहितीये राजाचा माका सगळं ठाऊक असा काय काय माहिती आहे ते सांग अरे राजा कसो हा राजा बोलता कसो राजाच्या आकार कपडे कसे होय राजा घडू दे कपड्याचा सगळ्या बोलतो चालतो नाचा सगळ्यात असो ते माहिती ह्या बोलले बोलल्या राजा जाते वगीन खाल्लं तुला खरंच बरे ह्या सगळ्या आपला येतात राजा कसं येतात धर्म असतो राजा राजा? आसा अरे राजा कसा असे कपडे खांदवे घातले म्हणून नाही राजाला चांगलं चालता आलं पाहिजे चांगलं बोलता आलं पाहिजे चांगलं वाटत आलं पाहिजे

करिया हां चला आता मता समजला राजा किती जाऊयसो किती मासा राजा का कसा दिसतो खाली बघले ज्या समोर नीड बोल होय हां चल राजा तुका बनली الدنيا होत नाही त्यासाठी सामान्य असावं लागतो तुवाचा तू राजा होता आता तू कोण आहेस आता कोण आहेस आता मी आहे

आपल्या तो मोडल्या लोकांना दुसऱ्याला त्रास देतो त्याला योग्य ते शासन होणं गरजेचं आहे शासन आहे काय याला योग्य ते शासन होण गरजेचं आहे काय करू याला उन्हात उभा करा आणि याच्या सर्वांगावर

त्या व्यक्तीचं मनात असा विचार शेता कामा नाही झाला तेल तेला। चारा तेला तेला। चारा तेला तेला। ते आहे ते से सेवा

नको था तो प्रयत्न कारण आई सारख दैव त्या विश्वास दुसरा कोणताही नाही विश्वास आई याला कारण बाप असतं आणि आई म्हणजे घराचं अस्तित्व असतं आणि तीच अस्तित्व जर का तेच अस्तित्व

चंद्रात घाबरू नको राजाची नीती मूल्य काय असतात हे मला अरे तुला तर राजा व्हायचा असेल मी तुला राजा बनवेल शूट करतो तुला राजा कशाला प्रावार। चंद्रा खरी कोण आई तुझ्या चंद्राच्या वेळी तू न्यायदान देत नेद होतास नीतीमूल्य तुझ्या दाय मी का तू शासन करत होतास आईच महत्व चंद्राच्या आईच महत्व कळलं त्याला आपल्या जीवनाचा अर्थ कळला अथांग सागराचा अंत लागेल पण आईच्या हृदयाचा ठाव कधी कुणाला लागला नाही आई म्हणजे एक स्त्री आहे ज्यानं स्त्रीचा सन्मान राखला ज्यानं स्त्रीचा आदर केला त्यानं जग जिंकायलाही त्याला वेळ लागत नाही म्हणून तुला सांगतोय तुला मी राजा बनवेन मला सांग तुझी आई आहे मग आई म्हटल्यावर आई किंवा बाप त्यांची इच्छा असते मग तुझ्या आईची इच्छा काय काय म्हणून आपला एक भावी आयुष्यात राजा बाबा एक योग्य पद्धतीने न्यायदान करणार आईची इच्छा मग ही तुझ्या आईची इच्छा असेल आई चंद्रा माझा शब्द आहे तुला मी राजा बनवाय घाबरू नकोस पण तुला जर राजा व्हायचं असेल

I'm going to go to the hospital. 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 करायला करावा लागणार तुला तर राजा व्हायचंय आई तर स्वप्न तुला पूर्ण करायचंय पापाची इच्छा जर तुला पूर्ण करायची असेल अरे माहित आहे पास

आईची ममता मला पण याचा अर्थ असा नव्हे आई पर्यंत तुझा आणि माझाही विश्वास की नक्की जी आई मुलाला घडवते ती नक्की तुला माझा स्वाधीन करेल तुझी काय इच्छा का राजा बनायला अजून जाऊ न त्याला काय काय माझा करता राजा माझा काय करत माझा सुद्धा राजा बनाचा असा तुलाही राजा व्हायचं हो म्हणजे तुलाही माझ्या समवे चंद्र ंद्रितायत राजा शिकाये शिकाये आका <laughs> शिकलास मी नक्की सांगेन ते ऐकलं तर तुलाही राजा आणि जर मी सांगतोय वागतोय त्याप्रमाणे वागला नाही मग काय ते तुझं तू ठरवस नटवर्ण सम्राट लोकराजामध्ये वडिलांच्या सुहास चव्हाण राणेबंधू कोनशी आणि दिलीप भोगले राणा मसुरे भोगलेवाडे यांकडून कलेचा गरोगाण बोंगोल पार्थिकला